आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गणेश विसर्जन मिरवणुकीतील गर्दीचा गैरफायदा घेऊन महिलांचे दागिने चोरणाऱ्यांसाठी आलेल्या महिलांच्या टोळीमधील दोन महिलांना फरासखाना पोलिसांनी अटक केली आहे. गीता व्यंकटेश खट्टी, वयवर्ष 20, राहणार पाथर्डी फाटा, नाशिक आणि पूजा प्रवीण गाजू, वयवर्ष 24, राहणार पाथर्डी फाटा, नाशिक अशी त्यांची नावं आहेत. शिरवळ हायवे ते वारजे पूल दरम्यान ST bus प्रवासात त्यांनी 140 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरल्याचे निष्पन्न झाले. नवी मुंबईतील NRI police ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय, तो उघडकीस आलाय. गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी दूरदूरवरून भाविक येत असतात. त्या दरम्यान संशयित चोर महिलांवर लक्ष ठेवण्याबाबत फरासखाना पोलीस ठाण्याचे प्रभारी प्रशांत भस्मे यांनी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सतर्क राहून महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे यांनी गोपनीय पथक तयार केले. त्या दरम्यान पोलीस अंमलदार गजानन सोनवणे व रेखा राऊत यांच्या गोपनीय बातमीवरून दोन महिलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या तपासात 10 सप्टेंबर रोजी त्यांनी ST bus प्रवासात 9,80,000 रुपयांचे 140 ग्रॅम वजनाचे दागिने चोरल्याचं निष्पन्न झाले. या महिला गणेशोत्सवात गर्दीच्या ठिकाणी जात भाविक त्यांच्याकडील मोबाईलमध्ये फोटो घेण्यात व्यस्त असताना भाविकांच्या गळ्यातील तसेच अंगावरील मौल्यवान दागिने चोरत असत. पोलिसांच्या सतर्कतेमुळे विसर्जन मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर सोन्याचे दागिने चोरी होण्याचा मोठा अनर्थ टाळण्यात फरासखाना पोलिसांना यश आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, सहाय्यक फौजदार मेहबूब मोकाशी, पोलीस अंमलदार तानाजी नागरे, गजानन सोनवणे, रेखा राऊत, महेश राठोड, नितीन जाधव, नितीन तेलंगे, प्रवीण पासलकर, वैभव स्वामी, विशाल शिंदे, गौस मुलानी, समीर माळवतकर, सुमित खुंटे, संदीप कांबळे, महेश पवार, शशिकांत ननावरे, चेतन होळकर यांनी केली आहे.